गैरवर्तणुकीपाठोपाठ बारा वेळा युपीएससीच्या परीक्षा देणाऱ्या वादग्रस्त पूजा खेडकरला दिल्लीतल्या पटियाला हाऊस उच्च न्यायालयानं अटकपूर्व जामीन नाकारलाय. त्यामुळे तिला कधीही अटक होण्याची शक्यता आहे. मात्र पूजा देशातून तिनं दुबईला पलायन केल्याची माहिती सूत्र देत आहेत. कुठे चाललंय हे सगळं प्रकरण पाहूया.
तेल गेलं, तूपही गेलं आणि हाती राहिलं धुपाटणं, अशी काहीशी अवस्था पूजा खेडकर यांची झाली आहे. महिनाभरापूर्वी ज्या पूजा खेडकर ऑडी कारवर अंबर दिवा लावून तोऱ्यात मिरवायच्या, त्याच पूजा खेडकरांवर आता तोंड लपवून फिरण्याची वेळ आली आहे. पटियाला हाऊस कोर्टानं जामीन फेटाळल्यानंतर पूजा खेडकरांना अटक अटळ आहे. मात्र अटकेच्या भीतीनं त्यांनी दुबईला पोबारा केल्याचं बोललं जातंय. एकोणीस जुलैला Washim सोडल्यानंतर पूजा खेडकर not reachable झाल्यात. पूजा खेडकर कुठे गेल्या कुणालाही माहीत नाहीये. नातेवाईकांच्या मदतीनं पूजा खेडकर दिल्लीत लपल्या होत्या अशी माहिती आहे. अटकपूर्व जामीन फेटाळणार असल्याची कुणकुण लागताच देश सोडल्याचंही बोललं जातंय. पूजा खेडकर दुबईला पसार झाल्या का? दिल्ली पोलिसांची पथकं पूजा खेडकरांच्या मागावर आहेत. केंद्रीय लोकसेवा आयोगानं दोन हजार बावीस मध्ये बहुविकलांगता या प्रवर्गातून त्यांची I A S पदासाठी निवड केली होती. मात्र पूजा खेडकर यांनी स्वतःच्या नावात त्यांच्या आई-वडिलांच्या नावात बदल करून केंद्रीय लोकसेवा आयोगाची फसवणूक केल्याचं समोर आलंय. त्यामुळे युपीएससीने पूजा खेडकर विरुद्ध कारवाई करत त्यांचं I A S पद रद्द तर केलंच, तसंच भविष्यातील सर्व परीक्षांना बसण्याचीही बंदी घातली आहे. दुसरीकडे दिल्ली पोलिसांनी पूजा खेडकर यांचं प्रकरण दिल्ली क्राईम ब्रांचकडे वर्ग केलंय. त्यामुळे अटकेची तलवार असलेल्या पूजा खेडकर यांनी दिल्लीच्या पटियाला न्यायालयात अटकपूर्व जामीन अर्ज केला होता. मात्र न्यायालयानं हा जामीन अर्ज फेटाळत पोलिसांना देखील या प्रकरणाची कसून चौकशी करण्याचे आदेश दिले. ओबीसी दिव्यांग उमेदवारांना मिळणाऱ्या नऊ प्रयत्नांपैकी जास्त म्हणजेच बारा वेळा परीक्षा दिली हे स्पष्ट झालंय. कटकारस्थानात सहभागी असलेल्या लोकांना शोधून काढणं आवश्यक आहे. त्यामुळे कोठडीत चौकशीची देखील गरज आहे. युपीएससी घटनात्मक संस्था आहे आणि सत्य शोधून काढेपर्यंत तपास झाला नाही तर लोकांच्या विश्वासाला तडा जाईल. पूजा खेडकर प्रकरण हे हिमनगाचं टोक असू शकतं, त्यामुळे तपासाच्या कार्यकक्षा वाढवाव्या. युपीएससी मधून कोणी इनसाइडरनं सुद्धा पूजा खेडकरची मदत केली आहे का याचा तपासही करावा.
पोलीस त्यांची चौकशी करतील आता आणि जे जे काय कलमं लावायचे आहेत, कदाचित आता जी कलमं लावलीत त्याच्यापेक्षा जास्त कलमंसुद्धा पुढे वाढण्याची शक्यता आहे आणि मग जो काही कोर्टात निकाल आहे तो निकाल लागेल आता त्याच्यावर.
पाठपुरावा केला, निकालाने समाधानी आहात का या?
एवढ्याने समाधान होत नसतं, ज्यावेळेस संपूर्ण कारवाई होऊन त्यांना ब-, जेलमध्ये पाठवलं जाईल त्यावेळेला. आणि फक्त पूजा khedkar एकटीच नव्हे तर अशी जी जी प्रकरणं आहेत ती पुढे आणून त्या सगळे जर या वाटा बंद केल्या तर त्याला समाधानकारक कारवाई असं म्हणता येईल.
पटियाला न्यायालयानं पूजा खेडकरांचा अटकपूर्व जामीन काल एक ऑगस्टला फेटाळला. त्यामुळे दोन ऑगस्टला म्हणजेच आज त्यांच्यासमोर दिल्ली उच्च न्यायालयात अपील करण्याचा मार्ग मोकळा होता. मात्र त्यांनी अद्याप अटकपूर्व जामिनासाठी अर्जच केलेला नाहीये. त्यामुळे पूजा khedkar दुबईला पळाल्याच्या चर्चा सुरू झाल्यात. पूजा khedkar जर परदेशात पसार झाल्या असतील तर त्या स्वतःहून गेल्या की कोणी त्यांना जाण्यासाठी मदत केली का, हा प्रश्न देखील आता निर्माण होतोय. शिवाजी काळेसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.